फ्लेमिंगोसाठी असलेले आरक्षित क्षेत्र वाचविण्यासाठी पर्यावरण प्रेमींचे आंदोलन. सीवूड येथील खाडी किनारी असलेल्या तीनशे हेक्टर पाणथळीच्या जागेवरील आरक्षण उठवून त्या ठिकाणी बांधकाम करण्यास परवानगी महानगरपालिका देत आहे. आरक्षित असलेल्या जागेवर आरक्षण उठवल्याने याविरोधात पर्यावरणप्रेमी आणि पक्षीप्रेमींनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. पाणथळ असलेल्या जागेवर मोठ्या संख्येने फ्लेमिंगो पक्षाचा अधिवास आहे. त्यामुळे या जागेवर सिमेंटचे जंगल उभारल्यास फ्लेमिंगोचा अधिवास धोक्यात येणार आहे. त्यामुळे महानगरपालिकेने पाणथळासाठी आरक्षित असलेली तीनशे हेक्टर जागा जैसे थे ठेवावी यासाठी पर्यावरणप्रेमींनी आंदोलन केले.
प्रश्न विचारायचा आहे ॲक्च्युली प्रशासनाला, तो म्हणजे असा की प्रशासनाने आपल्या इथे नवी मुंबईमध्ये ठिकठिकाणी फ्लेमिंगोचे पुतळे उभे केले, बरोबर? मग कोणत्या बेसवर त्यांनी पुतळे उभे केले? आज ते आम्हाला म्हणतायत की ही पाणथळीची जागाच नाही आहे, इथे फ्लेमिंगो नाहीच आहेत. मग ते कोणत्या बेसवर, मग त्यांनी इथे पुतळे का उभे केले? म्हणजे असं हे प्रशासनाचं, सरकारचं आपल्या इकडच्या स्थानिक दुटप्पीकरण का आहे? मला आणखीन दुसरा एक मुद्दा असा मांडायचा आहे की हे जे चाललेलं आहे, मला असं वाटतं की यांनी इथे ऑडिट केलं पाहिजे. कांदळवनाच्या इथे ॲसिड टाकून, खारफुटीवर ॲसिड टाकून जाळण्यात येत आहे आणि तेव्हाच ते आपल्या सहकार्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे ती समूळ नष्ट करण्याचा अगदी अतोनात प्रयत्न केला जात आहे. ते का होत आहे हा एक मुद्दा मला प्रशासनाला विचारायचा, प्रश्न विचारायचा आहे.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.